आता ह्या पेट्रोलमध्ये गाडी किती किलोमीटर झाले ते पण इथे दाखवणार आहे.
ओके, बघूया आता 96ची कमाल काय आहे ती. आणि सागर शेठ बऱ्याच दिवसांनी अगदी तांबडेला, काय तब्येत बरी ना तुझी समजला. या चला पहिल्या एसटीने आलो, Kankavli एसटीने, आमच्या गावातून जे येते ना. आणि आत्ता बस स्टॉपवरून आम्ही चाललो आहे ते जरा पेटपूजा करायला, सकाळची न्याहारी. या चला आता मला जायचं आहे ना ते जाणवलीमध्ये, जाणवलीला शोरूम आहे.
हो, आणि आपण आज जातोय जरा गाडी घ्यायला.
किरण. ओके
हा, त्यामुळे जरा युट्यूबचे जरा पेमेंट जरा कमी पडत आहे. ओके, जर आता आलंच युट्यूबचं पेमेंट तर लगेच आपण डाऊन पेमेंट करू. चला.
ओके, असं आहे काय?
हो मग.
हां हां हां. आता ही गाडी आहे ना, ही नक्की कोणाची आहे? किरणची आहे की माझी आहे, हे कन्फ्युजन आहे.
तांबडेचा महेश किंवा पंकज किरण, गाडी कोणाची आता तो बघूया.
<laughs>
पेमेंट एक.
गेस करा, गेस करा, तुम्ही गेस करा की नक्की गाडी आता घेत आहे कोण, घ्यायला आलंय आणि गाडी कोणाची आहे. युट्यूबच्या पेमेंट मधली आहे एवढं तर नक्की. <laughs> शाळा बघितली की आठवण येते, झेंडावंदन.
आणि आज 75वा
तेवढ्या थंडीच्या ह्याच्यात सकाळी उठून जायचं लवकर, आणि आता उठवत नव्हतं. 75वा प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिन.
ओके, आणि 74 वर्ष झाली.
हो, बदल घडला भरपूर गावात.
हा, लक्ष्मीनारायण होंडा. या चला शोरूममध्ये जाऊया. किरणला पहिली पसंती करण्यासाठी काय म्हणतात त्याला, किरणला प्राधान्य दिलं आहे. किरण आता सांगणार कुठले फायनल केली काय?
हा, गाडी फायनल केली होती, पण आता चेंजेस आहेत जरा.
हां हां, ही बघा, ही बघा, ही.
फायनल केली होती गाडी आपल्याला ही बघा, ही आपल्याला फायनल केली होती, पण ही नको आता, कारण लय जरा साईज प्रमाणे ब्रॉड होती आपल्यासाठी.
येस. हां हां,
आणि आपल्याला कसं लॉंग रूट जायचं आहे ना, बुलेट चांगली आहे.
तुला बुलेट चांगली आहे ना?
हो, आणि आता आपली गाडी गेली आहे सर्व्हिसिंगला.
ओके, साईज वाईज. पण आता ही गाडी काय किरणला घ्यायची नाही आहे.
नाही नाही, ही नाही घ्यायची आपण गाडी नको.
ही नाही, गाडीच नाही घ्यायची तुला.
आता आपण जाऊया मारुती सुझुकी शोरूममध्ये.
हां हां,
आणि आता आम्ही निघालोय, चला.
नको बाबा, आलोय तेवढं जाऊया.
नको नको, जाऊया.
तुझ्या पंकज किरणवर ठेवत होता
ठीक आहे, तर मग आपण कागदपत्रांचं वर्किंग करूया.
इकडे. ओके, तू कर तोपर्यंत मी बघतो. इकडे लिओ आहे, इकडे CD 100, CD 100 नाही, CD 110.
110 cc. चला किरण सर
हा चला, आपली गाडी उभी आहे.
उभी आहे. आणि सगळ्यात आधी सेफ्टी हेल्मेट्स. मॉडेल सांग.
SP
SP 1
SP 125.
125 मॉडेलमध्ये काय नवीन काय सांग?
SP 125 OBD2 गाडी आहे. याच्यात या गाडीला डिजिटल मीटर दिलं आहे. तुमचं जे या गाडीचं ॲव्हरेज जे आहे ते तुम्हाला इथेच दाखवणार, डिजिटल मीटरमध्ये ॲव्हरेज पण दाखवणार आहे. आता ह्या पेट्रोलमध्ये गाडी किती किलोमीटर झाले ते पण इथे दाखवणार आहे.
ओके,
गाडीचं टायमिंग दाखवणार आहे.
टायमिंग दाखवणार.
हां, आणि गाडीचे गिअर चेंज केल्यावर तुमचे गिअर शिफ्ट म्हणजे आता किती गिअरमध्ये आहे गाडी ते पण दाखवणार आहे इथे.
हां हां हां, टोटल इंडिकेशन दाखवत आहे.
हां, न्यूट्रलमध्ये असताना न्यूट्रलमध्ये किती किलोमीटर ते पण दाखवणार आहे.
टोटल मेन म्हणजे किती किलोमीटर जाणार ते दाखवत आहे, ते महत्त्वाचं आहे. ओके, सो किरण आपलं किती किलोमीटर आहे?
हा आता आपलं 45 किलोमीटर, 45 धर नाही 50 धर.
45. हां, आपल्याला वेळेत पण जायचं आहे.
हो हो, वेळात जायचं.
<laughs>
चला.
गाडी गाडी स्टार्ट चालू केल्यास चावी ना.
सो तुमच्या लक्षात आलंच असेल काय कुठल्याही यूट्यूबरची गाडी आहे ती, तर आपला हा Bhankas Kiran YouTube channel. Okay, Honda.
चला मग नवीन नवीन ब्लॉग बघा. आणि आता जाता आता परत ब्लॉग करणारच आहे.
<laughs>
आणि आता किरणचं मला वाटतं चॅनल वर येईल.
ओके.
चला लवकर.
<laughs> वा, किरण इकडे पेढे वाटतोय.
आणि मी देतो महेशला एक पेढा, उरलेला पेढा महेशला.
<laughs> मला एक पेढा. वा. <laughs> सो या किरणची गाडी आवड झाली. आणि चालवतोय कोण? गणेश पराडकर ना? ओके. आणि गणेश पराडकर आता किरणची गाडी चालवतोय. म्हणजे पुढे आम्हाला redium work करायचं आहे ना, तिथपर्यंत घेऊन जातोय.
अरे मेन मालक बघ काय झालं होता.
आणि हा मेन मालक बघा, हा पॅशन, ती पण लहानच वाटते रे तुझ्यासमोर किरण. सगळ्या गाड्या तुझ्यासमोर लहान आहेत.
वर पुढे ना.
हां चला बसून घ्या तुम्ही. ते बाबा ती कशी स्मूथ आली बघ. गाडी नवीन असेपर्यंत मजा वाटते ना.
नाही बॅलन्स होत नाही ना थोडं.
नंतर असे कमर मोडून घ्यायची आहे, बाकी काय नाही.
हेल्मेट घातलं नाही, हेल्मेटच दिसणार नाही काय सोन्या.
हा हा,
हेल्मेटच काय दिसत नाही.
या इकडे किरणची मित्रमंडळी त्या गाडीची टेस्ट घेत आहेत.
वाट चालू
<laughs> Kankavli तले मित्र आहेत सगळे.
हे दाखव,
किरणनी ना चांगलाच उशीर केला आता. आता रेडियम मारणार काय काय करतो काय नक्की?
कारण आपल्याला परत रेडियम करायला एक दिवसाची मजुरी फुकट जाते.
अरे पण मी हाफ डे घेऊन आलेलो तिकडून, आज आमचे टुर्नामेंट आहे.
जाऊ दे रे. काय काय होंडा लिहिलं होता बरं, जसं कंपनी कोटिंग आहे तसं.
अरे इकडे काय चाललंय इकडून बघूया. हां हां हां, ग्लास मटेरियल नाही. तू आता काय करतो याला?
जरा कोटिंग करतो, डिझायनिंग.
डिझायनिंग.
काळा बावला, काळा बावला तयार करतोय जरा.
<laughs>
दादा चाललो.
चला आता आमचं काम झालं, 2 तास झाले जवळपास. शोरूमला 2 तास, इकडे 2 तास. आणि किरणच्या गाडीचा थोडासा लुक चेंज केला, त्याला रिमला रेडियम लावलाय. आणि इकडे हे बघा, श्रद्धा सबुरी, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आणि आत्ता काहीतरी चाललंय त्याचा. किरण आता काय करतो?
आता काय ना, आता 96 टाकतो, बिझनेस 96
96 म्हणजे काय? बिझनेस 96. बघूया आता 96ची कमाल काय आहे ती.
टाकताना असंच लिहू काय, बिझनेस 96.
हा बघा 96, 96 दिसला, झाला डिस्प्ले. कलरमध्ये येणार
हा, दोन कलर मध्ये.
2 कलरमध्ये. ठीक आहे, लावल्यावर दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत इकडे काकांशी बोलूया. नाव काय?
प्रकाश मेस्त्री.
प्रकाश मेस्त्री. मेस्त्री आहात तुम्ही?
हो, मुलग्याचं नाव ऋषिकेश मेस्त्री.
हां हां. म्हणजे ही कला कोणाची आहे? मुलाची का तुमची?
ऋषिकेश.
ऋषिकेशची, त्याची कला आहे.
ऋषिकेश.
आणि तुम्ही मेस्त्री काम करता, सुतार काम करता.
सुतारकाम.
Okay okay. मग हत्यार बघितल्यावर ओळखला मी.
हा.
<laughs> आणि बरं आहे आपलं redium work वगैरे.
Vishwakarma radio.
Vishwakarma radium shop.
Rishikesh Mestri.
हां ओके. Kankavli Achara रोडवर पहिल्यांदाच, म्हणजे पोलीस स्टेशन मच्छी मार्केटच्या बाजूला.
हा हा, कलमठ मच्छी मार्केटच्या समोर, कलमठ.
ओके, मच्छी मार्केट कलमठ.
कलमठ.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. फायनली आमचं काम झालं गाडीचं. चला किरण शेठ चला.
चला
आणि ते पण चालले मला वाटतं. <laughs> हां bye bye.
चला.
Vishwakarma radium arts. Okay चला. रस्त्याचे काम, रस्त्याचं रुंदीकरण चाललंय Kankavli आचरा रोडवर.
भाई गाडी लिया, गाडी लिया भाई, गाडी लिया.
आणि तिकडे आपला तो तांबाडेकला एक ऑपरेटर आलेला ना, लास्ट व्हिडिओ दाखवलेला, तो होता तिथे, त्याला आवाज दिला. चला आता आमचा पुढचा प्रवास चालू. सो फायनली आम्ही आलो ते मिठबावला आणि आता 10 मिनिटात तांबाडेकला.
आता आम्ही घरी चाललो.
आणि सागर शेठ बऱ्याच दिवसांनी अगदी तांबडेला, काय तब्येत बरी ना तुझी समजला?
ॲडमिट होतो काल.
अरे यार मी आज सकाळी पण स्विच ऑफ होता, बघितलंच नाही?
हा, हा. नाही वाटत.
अरे बापरे.
यांच्याकडे मोबाईल नाही, पोरगी पोरगी फक्त हातात असते.
अरे हालत माझी बेकार आहे. ही बघ, याचं पण हे बघ, सायलन आहे ना, हे बघ.
हां, अरे बापरे,
आता परत लावायला चाललं.
ते आता आता परत चाललोय कारण ती खोकते जाम.
अरे देवा.
फुगलं बघ कसं. हे हेकलाच किरणनेच सोडल्या, हात बीत सगळे बोटं बिटं सगळी वाकडी झाली होती.
हां हां, किरणनीच मला सांगितलं. मग सकाळून फोन लावता, मग प्रगतला फोन लावला. अरे बाबा सागरचा कॉन्टॅक्ट झाला काय?
ठीक आहे.
काळजी घ्या, काळजी घ्या.
होय होय.
सागर आणले.
हा तेच बघते. 96 नवीन घेऊन येलं.
हा, नाही.
खयची आहे ती महिंद्रा मग?
हा, नाही. महिंद्रा होंडा नवीन मॉडेल क्लासिक.
हा. ही काय ॲव्हरेज जास्त वाटतं.
हो 65.
पासष्ट आहे ना?
या पुन्हा एकदा तुम्हाला किरणची गाडी दाखवतो. आणि इकडे गेटवर अथर्व आहे. इथे लावणार काय घरी तुझ्या?
आधी हय नाही येणार, मग ठेवची.
तुझी नक्की घरं कुठे आहेत बाबा, किती आहेत ती?
अरे हय सावलीत ठेवची. अरे आता तात्पुरती.
असं असं, ओके ओके. नवीन गाडी आहे ना, त्यामुळे काळजी घेणार. आणि आता ही जी गाडी आहे ही कोणाची आहे?
हा,
तुझी?
ही युट्यूबच्या पैशाची आहे, पण पैसा काय तसा युट्यूबचा मिळत नाही, कष्ट करायला लागतो.
<laughs> ओके, कष्ट करायला लागतं.
आणि त्याच्यासाठी मी 13,000 पगारासाठी काय करतो ते तुम्हाला माझ्या व्हिडिओत मी दुसऱ्या एंडच्या व्हिडिओत दाखवतो. हा
ओके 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 ओके. आणि किरण ना बरंच काही काम करतो आणि त्याच्यातून आता त्याच्या मेहनतीची गाडी आहे.
हा.
आणि आम्ही कधी घेणार?
घेणार घेणार, आपल्यासाठी नवीन जर आलीच तर आपण घेणारच तुझ्यासाठी.
<laughs> ओके. ही गाडी किरणची आहे, गैरसमज करून घेऊ नका.
हा हो हो.
थंबनेलला लावलं म्हणून गैरसमज नका करू. युट्यूबरची गाडी आहे, कारण किरण पण युट्यूबर आहे.
आणि जर थंबेला तुम्हाला जर मारुतीची गाडी जर दिसली तर ती गाडी नाही आहे आपली, हीच गाडी आहे.
<laughs> ही गाडी आहे.
हा हा
तर थंबनेलला ती गाडी आहे ती माझी नाही आहे, किरणची आहे, बरोबर आहे?
हा हो हो हो.
कारण तो पण युट्यूबर आहे. ओके. हां, चला आत्ताचा व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि.